तर माढा लोकसभा मतदारसंघात Sanglola मध्ये शरद पवार यांचं भाषण सुरू आहे, दुष्काळ परिषद सुरू आहे, आपण थेट जाऊया.
आता जाहीर केलं की आम्ही कर्जमाफी केली. अरे कर्जमाफी केली म्हणजे ही अशी कर्जमाफी करून चालत नाही. या तालुक्यामध्ये मी स्वतः आलो होतो गणपतरावांच्या दीपक आबाच्या सांगण्यावरून. दुष्काळी परिस्थिती होती, शेतकऱ्याची परत करायची ऐपत नव्हती, नवीन कर्ज द्यायचं होतं, जुनं कर्ज डोक्यावर होतं, त्यामुळे नवीन खातं कोरं नसल्यामुळं नवीन कर्ज मिळत नव्हतं. दिल्लीला परत गेलो, माहिती मिळाली यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकरी कुटुंबामधल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. माहिती घेतली, का आत्महत्या केली? कर्जबाजारी झाला म्हणून. त्यावेळेला भारताचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते. माझ्याकडे शेती खातं होतं. मनमोहन सिंगाकडे जाऊन सांगितलं की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे, आपण त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन चौकशी केली पाहिजे. 2 दिवसाच्या आत प्रधानमंत्र्यांना घेऊन मी नागपूरला गेलो, नागपूरवरून यवतमाळला गेलो. ज्याच्या घरातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या पत्नीला आम्ही जाऊन भेटलो आणि तिला विचारलं. तिने एकच सांगितलं की मुलीचं लग्न येणार होतं, पाहुणे येणार होते, लग्न ठरवायचं होतं, पण कर्ज थकलं, बँकेची नोटीस आली की तुम्ही आता पैसे दिले नाहीत तर तुमची भांडी कुंडी बाहेर काढू आणि घरादाराचा लिलाव करू. त्यावेळेला पाहुणे बघायला येणार होते, त्यांच्यासमोर माझ्या घराची भांडी कुंडी जर बाहेर काढली असती तर अब्रूचा पंचनामा झाला असता, माझ्या मुलीचं लग्न थांबलं असतं, ते मला सहन होत नाही, म्हणून बाबांनी जीव दिला, इंजिन पिऊन जीव दिला. आणि हजारो शेतकऱ्यांनी आत्ता जीव दिलेले. दर दिवसाला या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या दर दिवसाला होत आहेत आणि हे सरकार काही करायला तयार नाही. ज्यावेळेला आम्हाला कळलं कर्जबाजारी फरा हे आत्महत्याचं कारण आहे, दिल्लीमध्ये परत गेलो, 8 दिवसाच्या आत 71,000 कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं, सगळ्यांचे सातबाराचे उतारे कोरे केले, नवीन कर्ज दिलं, नवीन कर्जाचा व्याजाचा दर कमी केला, 12% व्याज होता 8 केला, 8चा 6 केला, 6चा 4 केला, 3% व्याजाचा दर आणला आणि नियमित परत करतील त्यांना 0% कर्ज द्यायचा हा सुद्धा निकाल घेतला आणि शेतकऱ्याला त्यामधून वाचवले गेलेले असते. आज कोणी त्या संबंधीचा निकाल घ्यायला तयार नाही. सांगितलं परवा प्रधानमंत्र्यांनी की आम्हाला मदत करायची, मदत केली जाईल. 6,000 रुपये वर्षाला, ज्याच्याकडे 5 एकर जमीन आहे त्याला 6,000 एकर 12 महिन्याला, म्हणजे महिन्याला किती झाले? 500. एका कुटुंबात 5 माणसं झाला, 14 कसे? 3.5 रुपये एका व्यक्तीला रोजचे. रोजगार हमीवर किती मिळतात? कोण जातं का रोजगार हमी असं? संजय गांधी निराधारमध्ये काही मिळतं का? कोणाला मिळालं? हा, एका माणसाला 600 रुपये. आणि ह्यांनी दिलं काय? सांगितलं 3,000 रुपये, 6,000 रुपये देणार वर्षाला. 5 कुटुंबाचा म्हणजे घर, 5 माणसं घरात, आणि त्याला 500 रुपये महिना. लोकांची चंगळ केली. त्यांना सांगावं लागलं आम्हाला दिल्लीमध्ये की तुमचे पैसे नकोत. मी काल टेलिव्हिजनवर बघत होतो, ह्या टेलिव्हिजनची गाडी असते ती गावोगाव जाऊन लोकांना विचारत असतात, पैसे मिळाले का, तुमचं काय मत आहे. उत्तर प्रदेशमध्ये ती गाडी चाललेली होती आणि ओळीने 9-10 शेतकऱ्यांना त्यांनी रानात थांबवून विचारलं की हे 3,000 6,000 रुपये मिळाले, तुमची कर्जमाफी झाली, तुम्ही समाधानी असाल? सगळेजण मोजून शिव्या देत. ब भची बाराखडी फार झाली होती सगळ्यांची.